महंमद महाराज यांचं चरित्र, त्यांचे कार्य, त्यांचे विचार. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या भूमीत त्यांनी समाजाला अंधश्रद्धा, कर्मकांड व जातीभेद या गोष्टीला प्रखर विरोध केला आणि समाजात शांततेचा, समतेचा, भक्तीचा, ज्ञानाचा प्रचार प्रसार केला. संतांनी फक्त प्रचार प्रसार केला नाही, तर त्यांनी आपल्या जीवनात ते अंगीकारलं आणि म्हणून संतांना म्हटलं जातं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आज आपण संत शेख महंमद महाराज आणि पैठण पगारे यांचा इतिहास जाणून घेणार आहोत. शेख महंमद महाराजांना जातीभेद, धर्मभेद मान्य नव्हता. हा भेदाभेद मोडून काढण्यासाठी 350 वर्षापूर्वी शेख महंमद महाराजांनी अभंग, kirtan, भारुड, प्रवचनातून आणि आपल्या साहित्यातून समाजाला समतेची शिकवण देत राहिले. त्यांनी सांगितलेच नाही तर कृतीतूनही दाखवून दिलेलं आहे. महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतभर ज्यावेळी संस्थानिकांची राज्य होती, शेख महंमद महाराज हे वाहेरा गावचे आणि वाहेरा गाव हे आष्टी तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातलं हे गाव. त्यावेळी या ठिकाणी निजामशाही, आदिलशाहींचा प्रभाव होता. शेख महंमद महाराज अशा काळातच जाती धर्मातील द्वैत नाहीसे करण्यासाठी भक्ती ज्ञानाचा प्रचार प्रसार करत होते. आणि वाहेरा गावच्या बाबतीत बोलायचं झालं तर ही तशी ऐतिहासिक भूमी आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण या गावाला भेट देऊ त्यावेळेस ते गाव एक विशेष गाव आहे की मराठवाड्याच्या अगदी शेवटच्या टोकावर असणारं हे गाव. गावाच्या कडेला संपूर्ण तटबंदी आहे. आजही त्याच्या खानाखुणा आपल्याला पाहायला मिळतील. गावाच्या उत्तरेस मारुतीचं मंदिर, दक्षिणेत भैरवनाथ मंदिर आहे दक्षिणेस, आणि अशाही दोन मंदिरं एकीकडे उत्तरेला आणि दक्षिणेला, आणि जवळच मोठी गढी आहे. या गढीचा उपयोग परकीय आक्रमणापासून संरक्षण करण्यासाठी या गढीचा उपयोग गावकरी करत होते. आजही त्या खानाखुणा आपल्याला वाहेरा गावी पाहायला मिळतात. गावात वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक राहतात. आजही गावात सगळे लोक वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदत आहेत. असं हे संत शेख महंमद महाराजांचं वाहेरा गाव आहे.
बाकीच्या महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर महार समाजाची वस्ती ही गावकुसाबाहेर असते आहे, आजही आपण पाहतो. परंतु वाहिरा हे असं एकमेव गाव आहे, महार समाजाची वस्ती ही गावकुसाच्या आत आहे. याचं कारण काय आहे, तर ज्यावेळेस आपण इतिहास जाणतो त्यावेळेस असं लक्षात येतं की ह्या संतांचं कार्य काय आहे, ही गावकुसाच्या आत वस्ती का आहे, याचं मागोवा घेतला असता ज्यावेळेस संत शेख महंमद महाराज हे एकनाथ महाराजांच्या काळात आणि एकनाथ महाराजांच्या बाबतीत अशी एक घटना घडली होती की ज्यावेळेस एकनाथ महाराज नदी तीरावर गोदावरीवर आंघोळीसाठी चाललेले होते, तशी दुपारची वेळ होती आणि ते नदीवर चाललेले असताना उन्हाळ्याचे दिवस होते आणि उन्हाळ्याचे दिवस असताना की ते ज्या वाटेने चाललेले होते त्याच रस्त्याच्या कडेला एक मुलगा <clears throat> उन्हात त्या वाळवंटात मोठमोठ्याने रडत होता आणि त्याचा आक्रोश चालू होता. तो मोठमोठ्याने रडत असल्यामुळे एकनाथ महाराजांनी इकडे तिकडे आवाज दिला, कोण आहे का विचारलं, परंतु आसपास कोणीच नव्हतं. आणि त्यांनी ओळखलं की हा महार समाजाच्या वस्तीतील हा मुलगा असावा आणि त्यांनी कसलाही विचार न करता त्यांनी त्या मुलाला जवळ घेतलं आणि त्याचं तोंड पुसलं. त्याला मायेने जवळ घेतल्यानंतर त्या चिमुकल्याला कडेवर घेऊन त्या वस्तीजवळ गेले आणि वस्तीत विचारलं, हा कोणाचा मुलगा आहे? तर जी महिला पाण्यासाठी गेली होती तिला माहीतच नव्हतं की आपल्या पाठीमागे हा मुलगा छोटासा आलेला आहे म्हणून. आणि मग तिने त्या बाळाला कडावर घेतलं आणि जवळ घेतल्यानंतर त्यांच्या आईवडिलांनाही खूप बरं वाटलं की संत एकनाथ महाराज त्यांनी आपल्या मुलाला जवळ घेतलं आणि त्यांनी जवळ घेतल्यानंतर <clears throat> तिथली महार समाजातली मंडळी जवळ आली. त्यांनीही एकनाथ महाराजांना पाहिलं की आपल्या वस्तीत आलेले आहेत, त्यांनाही खूप आनंद झाला आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरली की एकनाथ महाराजांनी महार समाजाचा मुलगा आपल्या कडेवर घेऊन त्या वस्तीत ते गेले. आणि संत तर जातभेद पाळत नव्हते, संतांच्या मनात हा विषय नसतो, परंतु त्यावेळेसच्या सनातनी मंडळीला हे खटकलं, वाईट वाटलं आणि मग त्यांनी आपला धर्म बाटला, वेगवेगळ्या अफवा पसरायला सुरुवात केली आणि वेगवेगळ्या अफवा पसरल्यानंतर त्यांनी विचार केला की आता जर एकनाथ महाराज असेच कृत्य करायला लागले तर धर्म बाटल, म्हणून त्या ब्राह्मण मंडळींनी, सनातनी मंडळींनी काही गावगुंड हाताशी धरले आणि महार समाजाची वस्ती ती पेटून दिली. आणि त्या ठिकाणी जे महार समाजाची वस्तीतले जे लोक होते त्यांचं आडनाव होतं पैठण पगारे, म्हणजे पैठणमध्ये राहणारे ते पगारे म्हणून पैठण पगारे. आणि त्या वस्त्या पेटून दिल्यानंतर ते लोक वेगवेगळ्या भागात गेले आणि वेगवेगळ्या भागात जाऊन स्थिरावले. मग ते धुळे, जळगाव, नगर, बीड अशा वेगवेगळ्या भागात विखुरले गेले आणि ते ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणानुसार त्यांचे आडनाव पडले पहा. म्हणजे फुल पगार, गोल म्हणजे गोत पगार, मीर पगार, पैठण पगार, पगार, पगारे ही जी आडनावं आहेत ती वेगवेगळ्या भागात व्यवसायानुसार पडलेली आडनाव होती. आणि पैठण पगारे कुटुंबियापैकी पुंडा देवजी पैठण पगारे व बापू विठोबा पैठण पगारे हे वाहिरा गावी आले होते त्या काळात. आणि त्या काळात संत शेख महंमद महाराजांनी त्यांना आपल्या बागेमध्ये राहण्यासाठी आश्रय दिला. त्या ठिकाणी ते वस्ती करून राहायला लागले. ज्या काळात अस्पृश्यांना स्पर्श करणं आणि जर त्यांना स्पर्श केला तर धर्म बाटण अशा ज्या अफवा होत्या त्या काळात संत शेख महंमद महाराजांनी या पैठण पगारे कुटुंबियांना आपल्या बागेत राहण्यासाठी जागा दिली. त्या ठिकाणी ते राहू लागले. ही त्या काळातली खूप मोठी क्रांती होती. म्हणजे हे पैठण पगारे पैठणहून आले आणि शेख महंमद महाराजांजवळ राहायला लागले. आणि शेख महंमद महाराजांच्या खरोखरच त्यांच्या काळात त्यांनी हा जातीभेद, धर्मभेद त्यांनी जो कृतीतून खोडून काढला, त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं की भेदाभेद अमंगळ आहे. ते फक्त बोलके संत नव्हते तर ते कृतिशील संत होते. आपल्याला या घटनेवरून लक्षात येईल. आणि आजही पाहतो आपण की गावातली जी पैठण म्हणजे पगारे आहेत, पगारे कुटुंब, आता पैठण पगारेच्या ऐवजी फक्त पगारे आडनाव आहे, आता पैठण नाव खोडलं गेलेलं आहे. परंतु ज्यावेळेस त्यांचा इतिहास काढला जातो, खासरापत्र किंवा मागचे पुरावे पाहिले जातात, त्यावेळेस ते मूळचे पैठणचे वाहिरा गावी आले, वाहिरात राहिले आणि त्यांना आश्रय दिला हा संत शेख महंमद महाराजांनी. आणि खरोखर आजही त्यांच्या जुन्या सातबाऱ्यावर, खासरापत्रावर ह्या नोंदी आपल्याला पाहायला मिळतात. आणि आजही या वाहिरा गावात सर्व जातीची धर्माची लोक गुण्या गोविंदाने राहतात. खरोखर हे संतांनी दिलेला आदर्श आहे. संतांचं कार्य हे किती महान होतं, किती उदात्त होतं, हे आपल्याला या कृतीतून लक्षात येतं. संत शेख महंमद महाराज हे खऱ्या अर्थाने महान संत होऊन गेले आणि त्यांचाच इतिहास, त्यांचं चरित्र आणि त्यांनी काय केलेलं कार्य, त्यांचे विचार आजही तितकेच प्रेरणादायी आहेत. आणि त्यांनी जे कार्य केलं, काही आख्यायिकाच्या स्वरूपातही त्यांनी म्हणजे जे कार्य आहे आख्यायिकाच्या स्वरूपातही पुढं आलं, काही चमत्कारही जोडले गेले, तेही आपण पाहणार आहोत. म्हणजे दररोज आपण त्यांच्या चरित्रातील एक एक भाग आपण पाहूया आणि संत शेख महंमद महाराज यांचे कार्य विचार जाणून घेऊया. राम कृष्ण हरी. ज्यांना कुणाला संत शेख महंमद महाराज यांचे कार्य, विचार आणि त्यांचं साहित्य हवं असेल किंवा त्यांचे विचार जाणून घ्यायचे असेल तर शेख महंमद महाराज यांचे योग संग्राम, पवनविजय, निष्कलंक प्रबोध, त्यांचं चरित्र, त्यांचे अभंग हे आपण पाहूया. आणि ते साहित्य उपलब्ध आहे. ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी संत शेख महंमद महाराज प्रतिष्ठानमार्फत आपल्याला ते साहित्य पोहोच केलं जाईल. खरोखर आज जर तुम्ही वाहेरा गावाला भेट दिली तर वाहेरा गावात आजही संत शेख महंमद महाराजांचं समाधी मंदिर आहे. ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणी त्याला बंगला असं नाव आहे. त्या बंगल्यात आपण एक दिवस पाहणार आहोत ते संपूर्ण व्हिडिओ की शेख महंमद महाराज नेमकं जन्माला कुठं आले, ते जन्म ठिकाण, त्यांनी ज्या सिद्ध टेकडीवर साधना केली, मनन चिंतन ध्यानधारणा केली आणि ज्या ठिकाणी समाधी मंदिर आहे ते समाधी मंदिरही आपण पाहणार आहोत. असे संतांचं कार्य आपण जाणून घेऊया. रामकृष्ण हरी.